नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज्ञा ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, एक कोंबडी सतरा पिल्लं विक्रीसाठी आहेत आणि पिल्लांची मी प्राईस सांगतोय आणि या कोंबडीची पण प्राईस सांगतोय. ते व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर त्याच्या आधी आपण कोंबडीला म्हणजे पिल्लांचा आज चौथा दिवस आहे आणि पिल्लांना खूप छान असे पिसं आलेली आहेत आणि पिल्लां पिल्लं बघू शकता तुम्ही, क्वालिटी किती जबरदस्त आहे आणि ही प्युअर प्युअर ओरिजिनल गावठी मुक्त संचारमधली कोंबडी आहे. आणि पिल्लं पण तुम्ही बघू शकता किती चप्पर आहेत आणि कलरफुल आहेत बघा. आता ही लाल कलरची आहेत, हा व्हाईट आहे थोडा आणि कोंबडीसारखी ब्लॅक आहेत काही आणि मल्टी कलर पण मला वाटतं दिसतंय थोडं पिल्लांच्या. म्हणजे असे खूप सारे सगळी सतरा पिल्ले आहेत. आणि मित्रांनो, एकच भाव आपण लावणार आहे पिल्लांचा, म्हणजे कसा <clears throat> नाही पिल्लं सर्व घ्यायला लागतील, ही सतरा आहेत आणि कोंबडी पण घ्यायला लागेल. तर तुम्हाला तुम्ही बोलले तर दहाच पाहिजे, तर दहा नाही मिळू शकत. तर आता मी प्राईस पण सांगतोय तुम्हाला आणि ही सर्व पिल्लं आणि कोंबडी पण घ्यायला लागेल. तर तुम्हाला म्हणजे समज मुंबई असेल, पनवेल असेल तर तर तिकडे मी पाठवू शकतो, बॉक्स डिलिव्हरी करू शकतो. पण तुम्हाला जास्त करून पण कुठे ज्या लांब असेल तर तुम्हाला इकडे येऊन घेऊन जायला लागतील. तर तर आता जास्त वेळ न घालवता आता मी पिल्लांची प्राईस सांगतोय. मित्रांनो, एक पिल्लू हा साठ रुपयाला मी देईल एक पिल्लू. आणि मित्रांनो, कोंबडीची प्राईस आहे पाचशे रुपये, कारण का कोंबडी पण खूप छान आहे आणि ॲग्रेसिव्ह कोंबडी आहे खूप, तिच्याजवळ पण जाऊ शकत नाही एवढी जब्बर चप्पर कोंबडी आहे, लगेच मारायला येते. ही पिल्लं बघू शकता खूप छान आहे. आता मी झूम करतोय, इकडे बघू शकता झूम करतोय मी, मस्त दिसतात, खातात छान आणि खूप छान आहेत. तर ज्यांना म्हणजे ज्याचा लवकर कॉल येईल त्यालाच मी पिल्लं आणि कोंबडी देईल. आता दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता पिल्लं कशी आराम करतात, मस्तपैकी खाल्लं पिल्लं आहे आणि आता बसल्यात. कोंबडी कशी बसते तशीच पिल्लांना पण सवय लागलेली आहे. इकडे बघू शकता काय पिल्लं खातायत. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला ही कोंबडी आणि सतरा पिल्लं पाहिजे असतील ते लवकर लवकर कॉल करून पिल्लं आणि कोंबडी घेऊन जाऊ शकता. मित्रांनो, धन्यवाद.